जव्हार तालुक्याच्या सीमेवर असलेल्या दीव दमण सेलवास या केंद्रशासित प्रदेशातून पुष्पा स्टाईलनं दारू तस्करीचा प्रकार उघडकीस आलाय. मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोला कप्पे करून लपवून ठेवलेला दारूसाठा स्थानिक गुन्हे शाखा पालघर आणि जव्हार पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत जप्त केलाय. या कारवाईत दमण बनावटीची नऊ लाख सत्तर हजारांची दारू आणि दहा लाखांचा आयशर टेम्पो असं मिळून एकोणीस लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई जव्हारच्या शिवनेरी ढाबा इथे करण्यात आली. होळी सणानिमित्त हा साठा नाशिक येथे नेला जात होता.
साधारण एक दहा साडेदहाच्या सुमारास एक आयशर टेम्पो हा जी जे एकोणीस X eight six nine two हा सिल्वासाकडून नाशिककडे जात होता. तर त्याला थांबवलं. थांबवल्यानंतर त्याच्या जरा संशयास्पद वाटल्यामुळे त्याला थांबवून त्याची चौक झडती घेतली. पण टेम्पो हा पूर्ण रिकामा होता आणि तो नाशिककडे चाललेला आहे असं तो सांगत होता. त्यामुळे पण थोडं त्याचं च-, चलबिचल थोडं संशयास्पद असल्यामुळे गाडीची कसून तपासणी केली असता पुष्पा पिक्चरमध्ये कप्पा केलेला असतो, तर त्या कप्प्या कप्प्यामध्ये त्याने अशी दारू लपवलेली होती. तर ती दारू लपवलेली असल्यामुळे तो आपण ताब्यात घेतली. साधारण नऊ लाख सत्तर हजार रुपये किमतीची दारू आणि दहा लाखाचा आयशर टेम्पो असा एकंदरीत एकोणीस लाख सत्तर हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल नमूद आमच्या पोलीस स्टाफने ताब्यात घेतलेला आहे.